आदरणीय सुप्रिया जी अभी योग सहज योग साधना ले रही है. चला सुरू करा.
चला आता सगळ्यांनी आपण भस्त्रिका प्राणायाम करूया, ते राहिलेलं आहे. सगळ्यांनी साधी मांडी, अर्ध पद्मासन, पूर्ण पद्मासन असं घालून स्थिर डोळे असं मिटून आणि
दीर्घ श्वास घ्यायचा आहे, दीर्घ श्वास सोडायचा.
दीर्घ श्वास घ्या, ते जेवढा घेता येईल तेवढा घ्या. आणि मनामध्ये एक संकल्प करा की ब्रह्मांडाची शक्ती माझ्या शरीरात प्रवाहित होत आहे आणि मी आरोग्य संपन्न आहे, माझ्यामधली व्याधी सगळी पूर्ण होत आहे, असं संकल्प करा, मग त्याचा तुम्हाला उपयोग होईल. आणि दीर्घ श्वास, दीर्घ श्वास, 3 मिनिटं आपल्याला भस्त्रिका प्राणायाम करायचा आहे. आणि श्वासाची गती आपली खूप जास्ती होते, ते कमी जेवढं करता येईल, म्हणजे 6 ते 8 मिनिटं तरी अशी झाली पाहिजे.
एका मिनिटामध्ये 18-20 वर जाते ती, त्याला 15, 14, 12, 10 अशी आणायची आहे एका मिनिटामध्ये.
जेवढा श्वास आपल्याला आत भरता येईल तेवढा श्वास भरत जायचा आणि नंतर मग श्वास सोडता येईल तसा सोडत जायचा.
घ्यायला जेवढा वेळ लावला त्याच्यापेक्षा थोडा जास्त वेळ सोडायला लावायचा, म्हणजे संपूर्ण कार्बन बाहेर निघेल.
आता डोळे उघडा. आता आपण भ्रमरी प्राणायाम करूया. 3 मिनिटं. दोन्ही डोळे कानाच्या इथे आणि चला आता उद्विग्न 3 वेळा ओंकार करायचा. श्वास घ्या. ओ ओ ओ. आता डोळे उघडा आणि पायाने रिलीज करा. डोळे उघडा सगळ्यांनी. आपल्याला अजून पुढचे हे करायचे, योगिंग जॉगिंगचं वगैरे घ्यायचं. चला आता सगळ्यांनी उभे राहा.
32चा रेकॉर्ड मोडल्याबद्दल आभार. आज 37 आहे.
चला सगळ्यांनी
असेच वाढवत चला, खेचून आणायचं लोकांना. आज मी बघा पेपर टाकायला आला होता, त्याला पण पकडला आणि त्याला शिकवून टाकलं.
हस्त संचलनासन,
मला खूप बरं झालं, माझं पोट खूप वाढले.
पाय सीटला लावायचा प्रयत्न करा. गती देऊया.
पूर्ण हस्तसंचालनासन. हात वरपर्यंत कानाच्या जाऊन द्या. ताकदी देऊया. आता कमरेवर दोन्ही हात ठेवून उजवा पाय सीटवर छातीवर आणण्याचा प्रयत्न करा. 1, 2, 4. जरा गती देऊया. आता पूर्ण हस्तसंचालन, हात वरती घ्या आणि थोडा वेळ होल्ड करूया. पुन्हा खाली पादहस्तासन.
पादहस्तासन.
होल्ड करा थोडा वेळ. गती देऊया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता दोन्ही हात कमरेवर ठेवून त्रिकोणासन करूया. उजवा हात थोडा पायात अंतर घ्या आणि उजवा हात आहे तो कानाच्या साईडने असा वरती पायाचा खाली पाय टच करायचा प्रयत्न करा. पायाचं टाच पकडायचा प्रयत्न करा. होल्ड करा जरा. परत डावी साईड, उजवा हात, डावा हात आहे तो उजवा कानाच्या वरून आणि डावा पायाचं टाच पकडायचा प्रयत्न करा आणि होल्ड करा.
आता गती देऊया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10. कोनासन करूया. उजवा हात आहे तो डाव्या पायाला स्पर्श करायचा प्रयत्न करा आणि हात वरती नजर आकाशाच्या दिशेने होल्ड करा.
प्रयत्न करा एका साईडला बरोबर होईल सर्वांचं. याचे रिपोर्ट्स हरिद्वारपर्यंत जातात.
परत डाव्या साईडला डावा हात आहे तो उजव्या पायाला स्पर्श करा आणि नजर आकाशाच्या दिशेने होल्ड करा. गती देऊया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. त्यानंतर दोन पायामध्ये थोडा अंतर घेऊन उजव्या साईडला असं झुकायचं. आता डाव्या साईडला या, थोडंसं होल्ड करूया. गती देऊया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. नंतर तेवढाच अंतर ठेवायचा पायामध्ये आणि उजवा पाय बाजूला आहे ते पायामध्ये अंतर घेऊन असं कमरेवर वाकायचा प्रयत्न करा. नजर आकाशाच्या दिशेने होल्ड करायचं आहे. मागचा पाय स्ट्रेट ठेवायचा प्रयत्न करा. डाव्या साईडला वळा, परत होल्ड करा. चला आता गती देऊया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता वक्ष विकास आसन. श्वास भरायचा आणि जेवढा श्वास घेताय तेवढा
खांद्याला समांतर जाऊ दे असा.
खांद्याला समज.
चला आता आपण PT करूया. 1 2 3 1 2.
1 2 1 2 1 2. योगिक नृत्य.
आणि नृत्य करणे. चला आता आपण सूर्यनमस्कार. सगळ्यांनी छान केलं. आता सूर्यनमस्कार पण छान करा सगळ्यांनी.
3 सूर्यनमस्कार करूया आणि बंद करूया, कारण त्यांची हालचाल चालू आहे.
हो चालेल. चला 1 2 3 4 5.
आणि रोजचा रेकॉर्ड तोडायचा प्रयत्न करा. कालचा 32चा तोडला, 37चा तोडायचा उद्या.
9
सगळे शिक्षक झाले पाहिजे.
6, 7, 8, 9, 10, 11, 12,
हो.